आजच्या पदाधिकारी मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या नगर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संदीपजी वरपे साहेब, त्यांच्यासोबत आलेले आमचे मित्र चंद्रकांतजी घुले, त्याचबरोबर मंचावर उपस्थित आपल्या अकोले तालुक्याचे तालुका अध्यक्ष सुरेशजी गडाख साहेब, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन केले ते संपतजी नायकवाडी सर, त्याचबरोबर सलीमजी शेखभाई, मस्जिदभाई अब्बास शेख, त्याचबरोबर खांडगे सर असतील, ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला ते शेंगाळताई, भाग्यश्रीताई आवारी, शेंगाळ सर, आपल्या युवक अध्यक्ष परीक्षित बोर, आपले शहर अध्यक्ष अमितजी नायकवाडी, पिंटूभाऊ शेटे, आर.के. भाऊ उगले, आपले वारकरी संप्रदायाचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेबजी भांगरे, तुकाराम पाटील गोरडे, आमचे बबनराव तिकांडे, उपस्थित सर्वच पवार साहेबांवर प्रेम करणारे इथं त्यांचे आपले सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी. खरं तर संदीप भाऊ, प्रथमतः मी आपला आभार व्यक्त करतो, कारण की सगळ्यांना सांगू इच्छितो संदीप भाऊ येणार नव्हते आज, परंतु मी त्यांना आग्रह धरला की संदीप भाऊ आमचा हौसला अजून बुलंद करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन आम्हाला गरजेचं आहे. आणि संदीप भाऊंचं प्रेम आपल्या तालुक्यावर आपण बघितलं नेहमीच राहिलेलं आहे. 19च्या परिवर्तनाच्या पहिल्या मिटिंगपासून नायकवाडी सर संदीप भाऊंचं या अकोले तालुक्यावर बारकाईने लक्ष आहे. आणि संदीप भाऊ, आजच्या या पदाधिकारी मेळाव्याच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढा एकच शब्द देतो का येणाऱ्या 24ला या तालुक्यामध्ये परिवर्तन होणार म्हणजे होणार. 2019ला आमच्या वडिलांनी कैलासवासी लोकनेते अशोकराव भांगरे साहेबांनी पवार साहेबांना शब्द दिला होता का साहेब तुम्हाला मी या तालुक्यातून एक आमदार देणार. आज तुम्हाला पुन्हा आम्ही शब्द देतोय का या तालुक्यातून साहेबांचा एक आमदार विधान भवनामध्ये जाणार म्हणजे जाणार. आज मित्रांनो, आज आपण कार्यकारिणी केली. संदीप भाऊ, तुम्हाला मी सांगतोय 2019 मध्ये आता संपत सरांनी उल्लेख केला त्या गोष्टीचा, परंतु ज्या वेळेस 19ला पिचड साहेब ज्या वेळेस पवार साहेबांना सोडून गेले, हा तालुका डावा विचारसरणीचा तालुका आहे. हा तालुका लोकांना डोक्यावरही घेतो आणि विचाराला जर सोडून गेलं मग त्याचं काय होतं ते 19ला आपण बघितलंय. 19ला संदीप भाऊ झालं काय, इथल्या विद्यमान आमदारांनी आम्हाला सगळ्यांना शब्द दिला. 2020 मध्ये ते काय म्हणायला लागले, हमारे अंगणे में तुम्हारा क्या काम. हा, ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी जीवाचं रान केलं, पदर खर्च केला, ज्यावेळेस फिरोजभाई कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले तर हे म्हणायला लागले, हमारे अंगणे में तुम्हारा क्या काम, तुमच्या मतांमुळे मी निवडून नाही आलो. संदीप भाऊ 21 मध्ये काय म्हणायला लागले, जनता माझ्या मागे, पुढाऱ्यांमुळे मी आमदार नव्हतो झालो, जनता माझ्या मागे. संदीप भाऊ, तुम्हाला मला तळतळ ह्या गोष्टीची वाटती आणि खंत ह्या गोष्टीचं वाटतं, ही व्यक्ती अनेक ठिकाणी काय म्हटली, मला राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं नसतं तरी मीच आमदार झालो असतो. त्यामुळे येणारी 2024 ची निवडणूक यांना जागा दाखवायची निवडणूक आहे, आपल्याला यांना दाखवायचंय. आता लोकसभेची निवडणूक आहे ना, आता हे आपल्या पक्षाला पवार साहेबांना सोडून गद्दारी करून मोदींच्या मांडीला मांडी लावून, फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून तिथे गेले. कारण की यांनी आता वचन घेतले तर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं. आता akole तालुका त्यांना दाखवून देईल का जनता तुमच्या मागे आहे का जनता पवार साहेबांच्या मागे? इथल्या तालुक्याची जनता तुमच्या मागे आहे का उद्धव साहेबांच्या मागे? जनता थोरात साहेबांच्या मागे आहे का तुमच्या मागे? हा तालुका दाखवल्याशिवाय राहणार नाही. संदीप भाऊंनी मगाशी मला उल्लेख केला की एक काहीतरी पोस्ट आली का मी लोखंडे साहेबांचं काम करणार नाही जर त्यांनी ठराविक लोक सोबत घेतले तर. संदीप भाऊ, मी एक निरोप पाठवला माझ्या एका कार्यकर्त्याकडे तर जाऊन तुम्ही विद्यमान आमदारांना एक गोष्ट सांगा, आता हा तुमचा कौटुंबिक प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही फिरोजभाई? आता ते काय त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे, त्यांनी मिटवला पाहिजे. परंतु त्यांना आज संपत सर त्यांना दिसतंय, उद्या कितीही भाषणं केले आणि काही केलं तरी ही जनता भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना 50,000 पेक्षा जास्त लीड दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु सर, मी त्यांना असा सल्ला दिला, तुम्ही हे भांडणं कशी मिटू शकतात? जे काही व्यक्तींची तुम्हाला एलर्जी त्यांना बाकीच्या 5 तालुक्यांमध्ये काम करा आणि तुम्ही आमच्या विरोधात या तालुक्यामध्ये काम करा, बघू किसमे है कितना दम. फिरोज भाई, बरोबर आहे का नाही? आपल्याला दाखवून द्यायचंय त्यांना का ही तालुक्याची जनता पुरोगामी विचारसरणीची जनता आहे. आणि 2019 ची निवडणूक तुम्ही किती म्हटले जनता माझ्या मागे, जनता माझ्या मागे, दिसेल जनता कोणाच्या मागे. आता दीपक भाऊ मला आता अलीकडे वेगळं ऐकू आले, विपश्यनाला जाणार आहेत, विद्यमान आमदार विपश्यनाला निघाले, निवडणुकीच्या आहे निवडणुकीच्या, परंतु भाऊ पाटील तळेकरांना मी सांगतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला इथं महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचं. 2024च्या विधानसभेला अजून वेळ आहे, त्यांचा योग्य कार्यक्रम लावू आपण. परंतु आता जसं संपत सरांनी सांगितलंय, आता आपल्या पदाधिकारी निवड होत झालेली, आपली प्रत्येकावर जबाबदारी वाढलेली आहे. आज संदीप भाऊ तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही संविधान बचाव रॅली काढली, लोक स्वतःहून आमच्याकडे यायचे का दादा आम्ही वाट बघत होतो का तुम्ही कधी येणार, आम्हाला पवार साहेबांचं काम करायचंय. हे तो फक्त आता ट्रेलर आहे संदीप भाऊ, तुम्हाला दर आता 15 दिवसाला तुम्हाला त्रास देणार आहे आम्ही, असं दर 15 दिवसाला आपण निवडी करत राहू. परंतु संदीप भाऊला म्हटलं आता निवडणूक जवळ येते, पहिला टप्पा तरी आपण कव्हर करून घेऊ. परंतु मित्रांनो, आता आपल्याला बूथ यंत्रणा आहे, 19ला आपलीच बूथ यंत्रणा वापरून हे आमदार झालेत संपत सर.
तीच बूथ यंत्रणा वापरायची, अजून आपल्याला मजबूत करायची आहे. यावेळेस फॉर्म्युला थोडा वेगळा वापरू. प्रत्येक बूथवर 10 युवक असतील संदीप भाऊ, प्रत्येक युवकवर 10 ज्येष्ठ असतील आणि 10 महिला असतील. आता शेंगाळ मॅडम तुम्ही आलेत, सुनीताताई काम करत होते, भाग्यश्रीताई काम करतच होत्या, त्यांच्या सगळं महिला सहकारी काम करत होते, परंतु आज आमचं बळ वाढले. शेंगाळताईंसारखी व्यक्ती आज आपल्यासोबत जॉईंट होती फिरोजभाई, हे काही छोटी गोष्ट नाहीये. शेंगाळताईंचं काम जर तुम्ही बघितलं तालुक्यात, संदीप भाऊ तुम्हाला मी सांगितलं, दोघंही शेंगाळ सर असतील, मॅडम असतील, रिटायर झालेले आहेत आणि तालुकाभर फिरतात. गोरगरीब सामान्य माणसाचे कोणते प्रश्न असू द्या तर ताई मार्गी लावतात, सर मार्गी लावतात. आज आपले हात बळकट केलेत. शबाना भाभी आपल्या मॉमेडियन समाजामध्ये त्यांनी आपल्या अकोला शहरात प्रवेश केला. फिरोजभाई, आपल्याला शहरामध्ये चांगलं साथ राहणार आहे, परंतु जबाबदारी आता तुमच्या आमच्यावरची प्रत्येकावर वाढलेली आहे. कारण की या लोकांनी पवार साहेबांच्या नावाचा वापर करून फक्त मतं घेतले आणि वयाच्या 84 वर्षी साहेबांना सोडण्याचं पाप यांनी केलेलं आहे. यांची जागा दाखवायचं काम आपल्याला यांना करायचंय. आता ते सैरावैरा झालेले आहेत, काय करावं, कशी भूमिका घ्यावा. परंतु फिरोजभाई आता काय झालं, बुरखा फाटला गेलाय आणि बुरखे के अंदर का बैरूपी असं जो व्यक्तिमत्व होता तो लोकांच्या डोळ्यापुढे सर आलेला आहे. तालुक्याची जनतेने ओळखलं. आता मध्यंतरी संदीप भाऊ आमच्या कार्यकर्त्यांवर NC दाखल करायचा प्रयत्न केला. अरे पण आम्हीही पवार साहेबांचे कार्यकर्ते, तुम्ही NC टाका, जेलमध्ये टाकले, अजून काही दिवस सरकार सत्ता आहे तुमच्याकडे, काय अडचण नाही ना. परंतु जर मलिदा खाल्ला जात असेल तर आम्ही ते बोलणार, आम्ही पुरावे निश्चित बोलतोय. यांचे माणसं टक्केवारी घेतात आणि आपण बोलायचं नाही. आज आपल्या पैशामधून विकास कामं चालू आहेत आणि त्याच्यात हे टक्केवारी घेतात. फिरोजभाई, पिचड साहेबांनी 25 वर्षामध्ये 5-5 दिवस कधी वाढदिवस साजरे नाही केले, परंतु तुम्ही बघितले 5-5 दिवस वाढदिवस साजरे होतात. पैसे घेताय कुठून? आज विकास कामामधून भरमसाठ सर सगळ्या गोष्टींची आपण चौकशी लावू. मलिदा खाल्ला जातोय, मी प्रत्येक गोष्टीचे एस्टिमेट काढलेत माहितीच्या आधाराखाली. प्रत्येक विभागामध्ये पोरांनो जिथं कुठं काम चालू असेल परत काम होणार नाही, त्यामुळे आपल्याला बारकाईने लक्ष द्यायचंय, काम चांगल्या पद्धतीने करून द्यायचंय. सौरभ, आता तुम्ही सगळ्यांची जबाबदारी तुमची, सोशल मीडियाच्या माध्यमातून जिथं कुठं चुकीचं काम चालू असेल तिथं आवाज उठवला पाहिजे. बूथ यंत्रणेचं मी बोललो, आता पवार साहेबांच्या विचाराचा हा तालुका आहे. संदीप भाऊ, मी अनेक वेळा सांगतोय, यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, पिचड साहेब असतील, 1900 आमदार असतील आणि 2400 आमदार हे पवार साहेबांचेच विचाराचे होणार आहेत. तुम्ही फक्त आता एवढंच मी तुम्हाला सांगतो, मागच्यापेक्षा जास्त लीड आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायची आहे. मागच्या वेळेस लोकसभेला आपल्या इथं साधारणपणे 32 ते 33 हजाराची लीड होती फिरोजभाई, आता 50 हजाराची लीड करायची. आणि संदीप भाऊचं ते काम आहे. संदीप भाऊ आपला पूर्ण राष्ट्रवादी पक्ष ताकद लावून जमणार आहे. उद्या आपण किती मेहनत घेतोय जिल्हा पातळीवर आणि वरच्या पातळीवर, तुम्ही त्यांना सांगा का आमच्या कार्यकर्त्यांनी किती तिथं मेहनत घेतली, नाही तर आम्ही कष्ट करायचो आणि श्रेय दुसरं घेऊन जायचं, तसंही नको व्हायला. त्यामुळं आता जास्त काही वेळ मी बोलणार नाही, परंतु ज्यांची ज्यांची नेमणूक होतीये त्यांना मी एकच सूचना देतो, वेळ भरपूर कमी राहिला आहे. तुम्ही तुमच्या गावातली कार्यकारिणी असू द्या, बूथ कमिटी असू द्या, तुम्ही सर्वजणांनी केली पाहिजे. आता तालुका अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, युवक असतील, मी असेल, तुम्ही सगळ्यांच्या संपर्कात राहा आणि जो काय प्रोग्राम आपल्या पक्षाचा तालुक्याच्या पातळीवर असेल वगैरे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी घेतलं पाहिजे. पुढे जाऊन आपण शिबिर वगैरे सगळ्या गोष्टी घेणारच आहोत, परंतु तुम्ही इथं मोठ्या संख्येमध्ये आलात आणि माझे दोन शब्द ऐकून घेतले, मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.